श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, सुतकात पाळायचे नियम. सुतक असल्यास पूजा, जप, इतर कार्य करावेत की नाही? सुतक म्हणजे शरीराभोवती असणारे विषारी वायूंचे आवरण होय. म्हणजेच मृत व्यक्तीच्या शरीरातील आत्मा निघून गेल्यानंतर सर्वत्र पसरतात, म्हणून मृत शरीर हे अग्नीमध्ये लवकर दहन करतात. कारण प्रत्येक शरीरात पंचमहाभूतांपैकी एक अग्नी असतो. असा हा अग्नी शरीरातून निघून गेल्यानंतर देह निस्तेज होतो. जिथे अग्नी नाही तिथे जंतुकृमी हे झपाट्याने वाढत असते. या जंतूंचा संसर्ग होऊन दुसऱ्याला त्रास होऊ नये म्हणून लवकर मृत शरीर दहन केले जाते. आता सुतकामध्ये पाळायचे नियम. सुतकामध्ये घरातील देवपूजा व कोणतेही मंगलकार्य करू नये अथवा कुठल्याही मंगलकार्यात जाऊ नये. नंबर 2, सुतक पडलेल्या घरातील कोणत्याही स्त्री व पुरुषाने तिलक व टिकली लावू नये. घरामध्ये 10 दिवसामध्ये आपण अगोदरचे असे म्हणत होते की घरात काही जेवण वगैरे बनवायचं नाही वगैरे असे, पण सिटी ठिकाणी वगैरे कोणी आपल्याला आणून देत नाही. आले की सर्वजण जातात, सगळे वर्किंग लोक असतात. त्याच्यामुळे अगोदरच्या शास्त्रानुसार तर घरामध्ये 10 दिवसच काळा चहा वगळता काहीही बनवू नये. घरात अन्न शिजवलं तरी त्यात फोडणी घालू नये, असे अगोदरच्या शास्त्रामध्ये व अगोदरचे लोक बोलायचे. परंतु आत्ताच्या मध्ये विचार केला तर लोकांना वेळ नाही आणि कोणी कोणाला आणून देत नाही. कुठल्याही देवळात जाऊ नये, मात्र देवाचे बाहेरून दर्शन आपण घेऊ शकता, काही हरकत नाही. त्याचबरोबर सुतकामध्ये केस व दाढी कापू नये. सुतक हे घरासोबत भावकी तसेच आडनाव बंधूंनाही लागू असते. सुतकात घरातील सदस्यांनी बाहेर पडू नये असा हा नियम आहे. परंतु आजकालचे वर्किंग काळ असल्यामुळे सगळ्यांना घरी बसून जमत नाही, काम तर केल्याशिवाय होत नाही. परंतु सुतकामध्ये पलंग व गादीवर झोपू नये, नवीन वस्त्र परिधान करू नये. त्याचबरोबर सुतक हे दहावा झाल्यानंतरच सुतक फेडले जाते. दहाव्याला सर्व घरातील मंडळींनी डोक्यावरून आंघोळ करावी व सुतकातील सर्व कपडे धुवावेत आणि घरात गोमूत्र शिंपडावे.
सुतक का पाळतात? तर आध्यात्मिक शुद्धीकरण. हा काळ आत्म्यासाठी शांती आणि शुद्धीकरणासाठी असतो, ज्यामुळे कुटुंबाला दुःखातून सावरता येते आणि आत्म्याच्या पुढील प्रवासासाठी प्रार्थना करता येते. धार्मिक विधी टाळणे म्हणजेच या काळात रोजच्या पूजा मंदिरामध्ये जाणे, मंगल कार्य टाळणे, कारण मृत्यूनंतरची ऊर्जा पवित्र विधीमध्ये अडथळा आणू शकते असे मानले जाते. त्याचबरोबर सुतक पाळण्याचा कालावधी हा 1 ते 10 13 दिवसांचा असतो. त्याच्यामुळे आपण या दिवसामध्ये आपले सुतक हे पाळणं शक्य असतं. त्याचबरोबर आपण हे सुतकामध्ये जे आपण सांगितलेले आहे की सुतकामध्ये केस व दाढी कापू नये. त्याचबरोबर नवीन कपडे वगैरे आपल्याला या सुतक काळामध्ये नवीन वस्तू वगैरे काही घ्यायच्या नाही. त्याचबरोबर सुतक फेडेपर्यंत म्हणजेच 1 ते 13 दिवसामध्ये आपल्याला टिकली व तिलक हे लावायचे नाही आहेत, कारण आपले घरातील जे व्यक्ती सर्व असतात, बंधू, त्याचबरोबर भावकी वगैरे ना आपल्याला 1 ते 13 दिवस हे सुतक पाळायचे असते. त्याच्यामुळे आपल्याला बाहेर पण पडायचे नाही. त्याचबरोबर आपण नेहमी या सुतक काळामध्ये कुठे मंगल कार्य वगैरे काही असतील तर आपल्याला सुतक असताना आपण त्या मंगल कार्यामध्ये जायचे नाही. अशा प्रकारे सुतक का पाळतात, सुतकात पाळायचे नियम व सुतक असल्यास पूजा, जप, इतर कार्य करावेत की नाही, ही तुम्हाला मी माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. जर माझा व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.